श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 4 डिसेंबर वार गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. दत्तगुरु त्रिमूर्तीला आपलं दैवत मानणाऱ्या सर्व भाविकांची संख्या जी आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. दत्त जयंती निमित्त राज्यातील सर्व भागांमध्ये, शहरांमध्ये, खेडोपाडी दत्त मंदिरात भाविक लोक दर्शनासाठी गर्दी करतात. आपल्या हिंदू धर्मात दत्त जयंतीला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. भगवान दत्ता महाराजांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला असल्याने दरवर्षी हा दिवस मोठ्या आनंदात उत्साहात साजरा केला जातो. यंदा 2025 मध्ये वार गुरुवार दिनांक 4 डिसेंबर म्हणजेच उद्या दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. दत्त जयंती निमित्त दत्त मंदिरामध्ये महाप्रसादाचे आयोजन देखील केले जाते. दत्तात्रेय यांचे हिंदू धर्म ग्रंथामध्ये वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे संयुक्त अवतार म्हणून केले आहे. म्हणून भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने त्रिमूर्तीची पूजा करण्या इतकेच फळ मिळू शकते. भगवान दत्तांची पूजा केल्यास आपल्यावरती या तिन्ही देवी देवतांचा आशीर्वाद राहते असे सुद्धा मानले जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सर्वत्र दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंतीला दत्तगुरूंची पूजा, सेवा, आराधना केल्याने शुभ फळ प्राप्त होते. या दिवशी पवित्र स्नान करून पूर्वजांची प्रार्थना केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते. धार्मिक ग्रंथामध्ये भगवान दत्तात्रेयांचा जन्म ऋषी अत्री आणि अनुसया यांच्या पोटी झाल्याचे वर्णन आहे. दत्तात्रेय यांच्या 24 गुरूंसाठी देखील प्रसिद्ध आहे. दत्तात्रेयांनी 24 गुरूंकडून दीक्षा घेतल्याचे सांगितले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा ही 4 डिसेंबर रोजी सकाळी 8:37 सुरू होत आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही 5 डिसेंबरला म्हणजे शुक्रवारी 4:45 आहे. दत्त जयंतीचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी 5:14 ते सकाळी 6:06 असणार आहे. संध्याकाळी जर तुम्हाला पूजा करायची असेल तर 6 वाजून ते संध्याकाळी 6:24 पर्यंत असणार आहे. जर तुम्हाला दुपारी पूजा करायची असेल तर दुपारी मग 12:20 ते 1:58 असणार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठावं, सकाळी लवकर स्नान करून उपवास आणि पूजा करण्याचा संकल्प करावा. त्याचबरोबर या दिवशी पूजास्थळ म्हणजे पूजेची जागा व्यवस्थितपणे झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावी, पूजेची मांडणी करावी. शुभ मुहूर्त सुरू झाल्यावरती ताटात लाल कपडा घालून त्यावरती भगवान दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. प्रथम भगवान दत्तात्रेयांना फुले आणि हार अर्पण करा. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि आरती करा. इच्छेनुसार नैवेद्य अर्पण करा. शक्य असेल तर पूजा केल्यानंतर गरजूंना धान्य, कपडे इत्यादींचे दान करा. कमीत कमी 108 वेळा ओम दत्तात्रेया नमा या मंत्राचं पठण करा. रुद्राक्षाच्या माळेने मंत्राचाही तुम्ही जप करू शकता किंवा ओम द्रम दत्तात्रेया नम किंवा ओम श्री गुरुदेव दत्त याशिवाय दत्तात्रेय स्तोत्र, अवधूत गीतेमधील श्लोक, गुरुस्थिती आणि श्री दत्त चालिसा, दत्त बावनी याचेही तुम्ही पठण करू शकता. किंवा मग तुम्ही गुरुचरित्रामधील 14वा अध्याय, 18वा अध्याय या दिवशी आवर्जून वाचा. या दिवशी कोणत्याही प्रकारचे घरामध्ये वादविवाद टाळा होणार नाही याची काळजी घ्यावी. नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये वाईट शक्ती जर प्रवेश केला तर आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करतात म्हणजे काय, तर आपण घरामध्ये भांडण, कटकट, वाद विवाद करत असतो किंवा वाईट साईट अपशब्द घरामध्ये लोकांना बोलत असतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, तर ह्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे. आणि उपवास जर करणं शक्य असेल तर सर्वांनी उपवास करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांची जी मूर्ती आपण बघतो तर त्यांच्या आजूबाजूला 4 कुत्रे दिसतात. आपण त्याला 4 कुत्रे 4 वेद आहे, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि यजुर्वेद. त्याचबरोबर दत्त महाराजांचे जे त्रिमुख आहे तर ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं त्रिगुणात्मक प्रतीक आहे. त्यांच्या मागे जे उंबऱ्याचं झाड आहे आपल्याला दिसतंय तर त्या ठिकाणी त्यांचा निवास असतो. आणि दत्तांच्या आजूबाजूला जी गाय आपल्याला एक दिसते तर ती संपूर्ण पृथ्वीचं प्रतीक मानलं जातं. तर त्यामुळे या दिवशी गाय आणि कुत्र्याची सेवा ही आवर्जून सर्व स्वामी सेवेकरांनी किंवा सर्व भक्तांनी आवर्जून करावी. या दिवशी गाईला कुत्र्याला काहीतरी आपल्याला खाण्यासाठी द्यायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये तुम्हाला जे काही मंत्र स्तोत्र पठण सांगितले आहेत तर ते सुद्धा त्याचं पठण घरामध्ये आवर्जून करायचं आहे. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला फक्त एका झाडाचं पान जे आहे तर ते घरामध्ये तोडून आणायचं आहे, त्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आपल्या घरामध्ये हा जर उपाय केला तर आपल्या जीवनातील जे काही दोष विघ्न अडचणी आहेत तर त्या दूर होतील. लोक आपल्यासोबत बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी मागे पुढे फिरतील. त्याचबरोबर अखंड माता लक्ष्मी घरामध्ये निवास करेल, इच्छापूर्ती होईल, आलेला पैसा घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये टिकेल, घराची, पतीची, मुलांची अगदी उत्तरोत्तर प्रगती होईल आणि दारिद्र्य संपेल, गरिबी संपेल. असा हा अप्रभावशाली उपाय उद्याच्या दिवशी आपल्याला सर्वांनी करायचा आहे. तर बघा, आपण जीवनामध्ये खूप कष्ट मेहनत करतो, पण तरीही कधी कधी त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला जे आहे तर ते मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो अडचणी अडथळे यामध्ये खर्च होऊन जातो किंवा आपल्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात ना, तर त्यांना आपली झालेली जी काय प्रगती आहे तर ती बघवत नाही किंवा त्यांची जी काय वाईट नजर आहे तर ती आपल्या घराला, आपल्या मुलांना, आपल्याला लागते आणि त्यामुळे घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी अडथळे सुरू व्हायला सुरुवात होते, दोष आपल्या घराला लागतात. ह्या ज्या काही आपल्या समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा तुमची धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, तर सर्व इच्छा तुमच्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, ज्या वेळेस आपण हे सर्व उपाय सेवा करत असतो त्यावेळी ती ते पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने तितकेच विश्वासाने करणं देखील महत्त्वाचं आहे, कारण हे सर्व उपाय आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप म्हणजे खूप परिणाम करत असतात. त्यामुळे उपाय हा श्रद्धेने तितकाच भक्तीने करावा, तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ जो आहे तर तो बघायला मिळणार आहे. आता दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. या दिवशी सर्वांनाच माहीत आहे की औदुंबराचं जे झाड आहे ना, तर त्याला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं आणि यावेळेस दत्त जयंतीला एक खूप शुभ, खूप छान शुभ असा संयोग तयार झालेला आहे की योगायोगाने गुरुवार आणि दत्त जयंती ही एकत्र आलेली आहे. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय आणि सेवा याचा खूप चांगला लाभ जो आहे तर तो नक्कीच आपल्याला बघायला आयुष्यामध्ये मिळणार आहे. तर हा आपल्याला उपाय कशासाठी करायचा आहे? माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि शत्रूंचा त्रास नष्ट होण्यासाठी. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला व्यवस्थितपणे सकाळी स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं मुख्य जे देवघर आहे तर ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आणि देवघरामध्ये आपल्याला रोजची आपली जी काय नित्य देवपूजा आहे तर ती सुद्धा करून घ्यायची आहे. औदुंबराचं झाड हे दत्तदेवांचं अतिशय अत्यंत प्रिय मानलं जातं. त्या झाडासमोर नमस्कार करून एक आपल्याला तिथे छानसा तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा करायची आहे आणि त्याचबरोबर झाडाला तुम्हाला हळदी, कुंकू, अष्टगंध, पिवळं चंदन लावायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहे आणि एक ताजं पान तिथे जर खाली पडलेलं असेल गळून तर ते पान तुम्हाला उचलून आणायचं आहे. पडलेलं नसेल तर तुम्हाला औदुंबराला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की मी या या सेवेसाठी उपायांसाठी तुमचं एक पान जर आहे जे आहे तर ते तोडत आहे, कृपा करून मला स्वामी आज्ञा द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काय इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. परत तुम्हाला औदुंबर वृक्षाला नमस्कार करायचा आणि ते पान तोडायचं आणि ते हे पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं. घरी आणल्यानंतर ते पान स्वच्छ धुवून काढायचं, पुसून काढायचं आणि पानावरती हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे. त्याचबरोबर थोड्याशा अक्षदा आपल्याला टाकायच्या आहे. भगवान दत्तांना आपल्याला हे पान अर्पण करायचं आहे. त्या पानावरती आपल्याला एक लवंग, थोडंसं तूप आणि एक छोटासा तुकडा खडी साखर ठेवायचा आहे. हे पान थेट दत्त जयंतीला दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे आणि एक तुम्हाला मंत्र देखील म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम दत्तात्रेया नमः. या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. कमीत कमी 11 वेळा करा, 21 वेळा करा किंवा 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे हा मंत्र. आणि 11 वेळेस या पानाची पूजा झाल्यानंतर तेच पान उंबराच्या पान जे आहे तर ते घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील बाजूला उजवीकडे ठेवून यायचं आहे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, माता लक्ष्मी स्थिर राहते आणि घरातील वादविवाद शांत होतात. वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा, शत्रूंचा जो काही त्रास आहे तर तो सुद्धा दूर होतो. दुसऱ्या दिवशी हे पान आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे किंवा वाहतं पाणी नसेल तर झाडाखाली तुम्हाला थोडंसं खड्डा खदून त्यामध्ये तुम्हाला ते दाबून टाकायचं आहे. यामुळे दत्तगुरूंची कृपा मिळते, घरातील पैशांचा अपयोग जो आहे तर तो थांबतो आणि माता लक्ष्मी स्थिर होते, शत्रूंचा त्रास सुद्धा दूर होतो. तर सांगितल्या पद्धतीने ज्यांना पाणी शक्य आहे, जर समजा तुम्हाला जर वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये ते पान जे आहे तर ते प्रवाहित करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी जिथून ते ज्या झाडाचं पान तोडून आणलेलं आहे त्याच झाडाखाली नेऊन तुम्ही खड्डा खोदून तिथे तुम्ही दाबून टाकू शकता. आणि दाबल्यानंतर परत तुम्हाला एक वेळा नमस्कार करायचा आहे आणि दत्त महाराजांना विनंती करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या जीवनामध्ये अशा अशा अडचणी आहे तर स्वामी दत्त महाराज तुम्ही दूर करा आणि माझ्या आयुष्यामध्ये भरभराट जी आहे तर ती होऊ द्या, मला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू द्या, अशी तुम्हाला दत्त महाराजांना उद्याच्या दिवशी अगदी तळमळीने कळकळीने प्रार्थना करायची आहे. आणि हा जो सांगितल्याप्रमाणे उपाय आहे तर तो तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता उपाय तुम्ही दिवसभरामध्ये उद्या केव्हाही करू शकता. फक्त तुम्हाला 5 वाजेच्या अगोदर हे पान घरी आणायचं आहे आणि हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. संध्याकाळच्या नंतर झाडाला कोणत्याही स्पर्श करू नका, झाडाचं पान तोडू नका, झाडांना दुखी करू नका. दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करू शकता.
तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.